नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला कुरकुरीत असा शेव करून दाखवणार आहे, जे की शेवटची तार जरी राहिली तरी पण नम पडणार नाही. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन किलो बेसन पीठ घेतले आहे. त्यामध्ये एक वाटी तांदळाचे, दोन चमचे साबुदाण्याचे पीठ, जे की घरात थोडासा साबुदाणा असा आपण मिक्सरला काढून त्याचे पीठ चाळून ते टाकून घ्यायचे आणि चवीनुसार लाल तिखट किंवा दोन किलो असल्याने मोठे चमचे लाल तिखट दोन टाकू शकता तुम्ही. तिखट व मीठ हे सर्व मी आपण जो पोहे खातो त्या चमच्याने टाकले आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्या, दोन चमचे मीठ टाका, एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड व एक चमचा ओवा पावडर हे सर्व एकत्र करून टाकलेले आहे. आता आपण हे सर्व पीठ मिक्स करून घेऊ. दोन माप तेल घेऊन चांगले कडकडीत गरम करून ते पिठामध्ये ओतून घेऊया. दोन चमचे साबुदाण्याचे पीठ व कडकडीत असे तेलाचे मोहन दिल्याने आपला शेव हा एकदम कडक असा होतो आणि तो नम पडत नाही. एकदा ट्राय करून बघा. गरम तेल टाकल्याने लगेचच हात घालू नका, चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्या थंड होईपर्यंत. सर्व वस्तू पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्या आहेत. आता आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. यामध्ये जिरे पावडर, ओवा जे बी आपण टाकू ते सर्व चाळूनच टाका, म्हणजे आपल्याला शेव करताना प्रॉब्लेम येणार नाही. आपले पीठ हे मळून झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान आणि मऊसूत असे पीठ मळलेले आहे. हे पीठ अर्ध्या तासासाठी झाकून ठेवा. अर्धा तास झाले की लगेच शेव करायला घ्या. अर्धा तास झालेला आहे. आता शेवग्याला सगळीकडून तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये पीठ भरून घ्यायचे.
व्यवस्थित शेवगा भरून आट्या व्यवस्थित लावून घ्या, कारण हे गरम तेलासोबत आपण काम करत आहोत, त्यामुळं काळजी पण घेणं खूप गरजेचं आहे. इथे मी गॅसवर कढई ठेवून गॅस फुल करून तेल गरम करून घेतले आहे. आता मीडियम गॅस करून त्यामध्ये शेव करून घ्यायचं, कारण आपण ज्या वेळेस शेव करतो त्यावेळेस गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवा, नाहीतर हाताला त्याची वाफ लागण्याची शक्यता असते. तुम्ही बघू शकता इथे कुरकुरीत शेव असा तयार झालेला आहे. मस्तपैकी तुम्ही पण ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. शेवाला थोडासा सोनेरी कलर आला की काढून घ्यायचे, नाहीतर तेलामध्ये जर ब्राऊन कलर येऊ दिला तर मग शेव हा बाहेर एकदम लालसर होऊन जातो. त्यामुळे असा कलर आला की काढून घ्या. इथे माझा कुरकुरीत असा शेव तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे त्याला कलर पण किती छान आलेला आहे आणि शेव पूर्णपणे असा कडक झालेला आहे. तुमचा जोपर्यंत शेव आहे तोपर्यंत नम पडणार नाही अशा प्रकारे जर केलात तर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.